नमस्कार सर्वांचे Gee_marathi_news सहर्ष स्वागत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अर्थातच आजपासून नवदुर्गेचा जागर सुरू झालेला आहे आणि गेल्या 2 वर्षापासून आपला नवदुर्गा जागर हा कार्यक्रम खूपच छान पद्धतीने सुरू झाला आणि त्याला भाविकांनी देखील चांगल्या पद्धतीने साथ दिली. याही वर्षी आपण जागर नवदुर्गांचा जागर आदिशक्तीचा हा कार्यक्रम करत आहोत आणि आजपासून सुरू होत आहे जागर नवदुर्गेचा. तर पिंपळगाव बसवंत येथील कन्या अभिनेत्री सुकन्या नलगे हिच्यासोबत आपण भेटूया.
नमस्कार, माझं नाव सुकन्या नलगे. घमंड या चित्रपटामध्ये माझी अभिनेत्री म्हणून म्हणजेच बिझनेसमनची मुलगी या भूमिकेसाठी निवड करण्यात आली आहे. खूपच छान वाटतं आहे, कारण लहानपणापासून माझं स्वप्न होतं, इवन माझ्या घरच्यांचं पण स्वप्न होतं की मी अभिनेत्री म्हणून एका मोठ्या पडद्यावर दिसावं. त्याच्यामुळे खूपच छान वाटतं आहे. जी भूमिका मी साकारते, स्वीकारते, त्या भूमिकेचं नाव म्हणजे रिया आहे. तर ती मुलगी अशी असते, पैसा, प्रतिष्ठा आणि घमंड खूप असल्यामुळे ती इतरांना कमी लेखते. तर असं करू नये हा एक संदेश पण चित्रपटामधून दिला जाणार आहे. अजून तर शूट झालेलं नाही आहे, आता फक्त कास्टिंग झाली आहे, त्याच्यामुळे अनुभव तर छानच असणार आहे असं वाटतंय. खरं तर मी लहानपणापासून डान्स करत आली आहे, नृत्य करत आली आहे, पण वयाच्या 12व्या वर्षापासून मी अभिनय करायला सुरुवात केली आणि हळूहळू टीव्हीमध्ये बघून, मोबाईलमध्ये बघून मी ॲक्टिंग शिकले. खरं तर म्हणजे अशा माझ्या घरची परिस्थिती इतकी हालाकीची आहे की कुठे शूटला वगैरे जायचं असलं तर पैसे नसायचे, तर आईवडील इकडून तिकडून पैसे जमा करून ते मला लांब घेऊन जायचे. 12-12 तास शूट चालायचं आणि ते तोपर्यंत माझ्यासाठी थांबलेले असायचे. त्यानंतर मग हळूहळू मी लीडचं ऑडिशन द्यायला चालू केलं, पण काही ठिकाणी अपयश आलं, काही ठिकाणी खूपच त्रास सहन करावा लागला, पैसे नसल्यामुळे कुठे लांब जाता आलं नाही. पण घरच्यांनी एकच सांगितलं की तू प्रयत्न सोडू नकोस, तू प्रयत्न कर, तू नक्कीच पुढे जाशील. आणि मी हळूहळू करत घमंड या चित्रपटाची मी जाहिरात बघितली आणि ऑडिशन दिली, त्यांना फोटोज पाठवले, ॲक्टिंगचा व्हिडिओ करून पाठवला. त्यानंतर माझं हे सिलेक्शन झालं आणि खरंच खूपच छान वाटतंय मला. माझ्या घरच्यांनी पण खूप साथ दिली मला. जास्त करून तर त्यांनी मला आईवडिलांनीच खूप सपोर्ट केला, त्यात माझे बाबा पण, दादा, बहिणी सर्वच. त्यांच्या डोळ्यात खरं तर पाणीच आलं होतं की लहानपणापासून एवढं मुलगी हे करते. कधी कधी ते नाही पण बोलायचे की काय तू करतेस, काय हे डान्स वगैरे, पण तेच कुठेतरी सपोर्ट करायचे आणि अजून पण करतात, त्याच्यामुळे पण खूपच छान वाटतंय.
असं वाटतं.
अंकुश चौधरी.
अच्छा, त्या व्यतिरिक्त अजून?
अजून सोनाली कुलकर्णी आहेत, माधुरी दीक्षित आहे.
बरेच आहेत, म्हणजे सर्वच कलाकार आवडतात मला. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही जे क्षेत्र निवडता किंवा तुम्ही जे काही काम करता ना, त्यात तुम्हाला आवड असली पाहिजे आणि तीच आवड एक आपल्याला नाही का पुढे जायला खूपच मदत करते. मी एवढंच संदेश देऊ इच्छिते की आपण जे काही काम करतो ते चांगलेच करावे किंवा कुठल्याही वाईट मार्गाला न जाता किंवा तरुणींनी पण घरचं पण सगळं सांभाळून वगैरे आईवडिलांचा पण मान राखून सर्व काही करावं असं मी सांगू इच्छिते. माझी एवढीच इच्छा आहे की आपण जे पण काही क्षेत्र निवडतो, जे काही काम करतो ते चांगल्या पद्धतीने करावं आणि कुठलेही संकट आले किंवा काही अडचण आली तरी न डगमगता, न घाबरता आपण त्या संकटांना सामोरे गेलं पाहिजे. कारण आपल्या मागे एक दैवी शक्ती आहे, ती मग महालक्ष्मी आहे, कालिका माता आहे, रेणुका देवी आहे, सप्तशृंगी देवी आहे, अशा नवदुर्गा आपल्या पाठीमागे आहेत. तर आपण न डगमगता, न घाबरता सर्व काम आपलं केलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. आणि सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.